आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालय वॉर रूममधून थेट नियंत्रण, अधिकाऱ्यांच्या नजरा जिल्ह्यातील सर्व केंद्रांवर. धुळे जिल्ह्यात बारावी परीक्षेचा श्री गणेशा वॉर रूम ड्रोन आणि सीसीटीव्हीच्या नजरेतून हायटेक देखरेख. कॉपीमुक्त भयमुक्त वातावरणासाठी प्रशासनाची कडक तयारी सुरू. धुळे जिल्ह्यात आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून संपूर्ण परीक्षा प्रक्रिया पारदर्शक आणि कॉपीमुक्त व्हावी यासाठी प्रशासनानं अभूतपूर्व तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना कोणत्याही दडपणाशिवाय सुरक्षित आणि शांत वातावरणात परीक्षा देता यावी यासाठी बहुआयामी नियंत्रण यंत्रणा उभारण्यात आली आहे. भाग्यश्री विस्पुते यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष वॉर रूम सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणाहून सर्व परीक्षा केंद्रावरील परिस्थितीवर थेट नजर ठेवली जात आहे. स्वतः अजित शेख हे सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून प्रत्येक हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. कोणत्याही संशयास्पद प्रकार आढळल्यास तात्काळ संबंधित केंद्राशी संपर्क साधून आवश्यक ती कार्यवाही केली जाणार आहे. जिल्ह्यातील सेहेचाळीस परीक्षा केंद्रांमधील शंभर टक्के वर्गखोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले आहेत. यंदा प्रथमच झूम मीटिंगच्या माध्यमातून वरिष्ठ अधिकारी वेळोवेळी थेट आढावा घेत आहेत. तसेच ड्रोनच्या सहाय्यानं परीक्षा केंद्राच्या बाहेरील परिसरावर पाळत ठेवली जात आहे. प्रशासनाच्या या हायटेक उपक्रमामुळे कॉपीचे प्रकार रोखण्यासाठी मोठी मदत होणार असून परीक्षेची विश्वासार्हता अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. दरम्यान जिल्हास्तरीय दक्षता समित्या व भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर आणि गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही प्रशासनानं दिला आहे. विद्यार्थ्यांनी कोणतीही भीती न बाळगता आत्मविश्वासानं व प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी असं आवाहन शिक्षण विभागाकडून करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील पहिल्याच दिवशी परीक्षा शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार. आपल्या पूर्ण राज्यामध्ये बारावीची परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे आणि त्याप्रमाणे आपला जिल्हासुद्धा सज्ज झालेला आहे. आपल्या जिल्ह्यातून एकंदरीत चोवीस हजार आठशे पासष्ट इतके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या परीक्षेसाठी बसलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी केलेली आहे. जे आपला स्टाफ आहे, जे अधिकारी वर्ग आहे, त्यासाठी केंद्र प्रमुख असतील, केंद्र संचालक असतील, विविध पथकं असतील, त्यांचे आपण ट्रेनिंग घेतलेले आहे, बैठका घेतलेल्या आहेत आणि पूर्ण जिल्हाभर आपण त्याची संपूर्ण तयारी करून आय टीचा आपण जास्त वापर करायचा निर्णय घेतलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण आय टीचा वापर केलेला होता आणि त्यामध्ये कॉपीला मोठ्या प्रमाणावरती आळा घालण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो होतो. तर तोच त्याच पद्धतीनं ह्या वर ह्या वर्षीसुद्धा आपण आय टीचा वापर करून तीस सी सी टी व्ही ॲक्सेसेस आपण निर्माण केलेले आहे सर्व केंद्रावरती. त्याऐवजी त्याचप्रमाणे सोळा झूम मीटिंग्स आपण केलेल्या आहे. आता आपण या ठिकाणी बघितलेलं असेल की पूर्ण जिल्ह्याभरामध्ये जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत त्या ठिकाणची संपूर्ण परिस्थिती, म्हणजे अंतर्गत आणि बाहेरची स संपूर्ण परिस्थिती आपल्याला या ठिकाणी बसून मिळू शकते. तशा प्रकारचं वॉर रूमसुद्धा आपण तयार केलेला आहे. संपूर्ण यंत्रणा तयार आहे. मान्य जिल्हाधिकारी महोदया, मी स्वतःही आणि इतर जे आमचे अधिकारी वर्ग आहे ते यासाठी दिवसरात्र मॉनिटर करत आहेत. आमचे मनीष पवार जे आहे हे संपूर्ण कॉर्डिनेट करत आहे आणि आमच्या दृष्टीनं संपूर्ण व्यवस्था आम्ही जिल्ह्यामध्ये राबवलेली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.